स्वप्नात रंग भरताना भाग 40. लेखिका pihu shirke, शब्दसखी. सॉरी रुही, पण मी कॉल करणार नाही. मला राग आला आहे त्याचा. त्याला दरवेळी वाटतं तो चुकी करणार, आपण आहेच त्याच्यासोबत. पण यावेळी नाही बोलणार मी लवकर त्याला. त्याच्या चुकीची जाणीव होऊ दे त्याला. तुला कॉल करून विचारायचं असल तर तू कॉल कर त्याला, मी नाही करणार. चल बाय, गुड नाईट. काळजी घे स्वतःची आणि काही लागलं तर हक्कानी सांग या भावाला. बोलून अभिने कॉल कट केला. रुहीने आपल्या मोबाईलवर शुभमचा नंबर डायल केला, पण त्याला कॉल लावायचा की नाही हाच विचार करत रुही मोबाईल हातात घेऊन उभी होती. आता पुढे? शेवटी रुहीने शुभमला कॉल केलाच. शुभमने जरी तिला त्रास दिला असला तरीसुद्धा रुहीने त्याच्यावर प्रेम केलंच होतं ना, त्यामुळे आपण प्रेम करतो त्या माणसाची काळजी तर करणारच ना ती. हॅलो, शुभम झोपेतच म्हणाला. ड्रिंक केली असल्यामुळे शुभम त्याच धुंदीत होता. शुभम, तुम्ही ड्रिंक केली का? रुही काळजीने म्हणाली. रुही तू? रुहीचा आवाज ऐकून शुभमची झोपच मोड झाली. का गेली तू? तुला म्हणलं होतं ना मी, नको जाऊ, मला एक चान्स दे, मग का नाही दिला तू मला चान्स? प्लीज रुही, ये ना परत. शुभम नशेतच बोलत होता. शुभम, तुम्ही ड्रिंक केली का? रुहीने पुन्हा तोच प्रश्न विचारला. मी ड्रिंक? हो, मी केली ड्रिंक. तू कोण मला विचारणारी? गेली ना निघून, मग सोड ना मला एकटं. शुभम रागातच बोलत होता. नशेत आपण काय बोलतोय हेच त्याला समजत नव्हतं. रुहीच्या डोळ्यांमध्ये मात्र हे ऐकून पाणीच आलं. ठेवते बोलून रुहीने कॉल कट केला. आता आले ना मी त्यांना सोडून, तरी पण असंच बोलायचं आहे का यांना? मला आठवण येते म्हणून थोडीच मी कॉल केला होता. त्यांची काळजी म्हणूनच तर मी कॉल केला होता ना. विचार करत करतच तशीच रुही रडत झोपून गेली. सकाळ सकाळी पक्ष्यांच्या आवाजाने शुभमला जाग आली. शुभमचं डोकं कालच्या ड्रिंकमुळे थोडं जड झालं होतं. शुभम तसाच डोक्याला हात लावून बसला होता.
काल रात्री अभि काय बोलला हे शुभमला अजून पण आठवत होतं. अभिचा शुभमला थोडा रागच आला होता. इतक्यात शुभमचं लक्ष त्याच्या मोबाईलकडे गेलं. रात्री त्याला रुहीचा कॉल आला होता हे थोडं थोडं आठवत होतं. पण ती आपल्यावर रागावलेली आहे, तिला आपण खूप दुखावलेलं आहे, मग ती का आपल्याला कॉल करेल? मनातच बोलत शुभमनी मोबाईल हातात घेतला आणि रात्री कोणाचा कॉल आला होता का हे चेक केलं तर खरंच रुहीचा कॉल आला होता. रुहीचा आलेला कॉल बघून शुभम खूपच खुश झाला. खरंच रुहीने मला कॉल केला होता. ती माझ्यावर रागवली आहे तरी पण तिने मला कॉल केला आणि मी दारूच्या नशेत मला तर काहीच आठवत नाही मी काय बोललो. तसं शुभमच्या लक्षात आलं त्याच्या मोबाईलमध्ये कॉल रेकॉर्डिंग चालू आहे. तसं शुभमने लगेच रेकॉर्डिंग झालेला कॉल ओपन केला. कॉल रेकॉर्डिंग चालू झालं तसं शुभमला स्वतःचा खूप राग येऊ लागला. हे काय, मी परत रुहीला त्रास दिला, पुन्हा तिला हर्ट केलं. मी किती पण ठरवलं तिला त्रास द्यायचा नाही तरीसुद्धा माझ्यामुळे तिला त्रास होतोच. काय करू मी, मला काहीच कळत नाही मी असा का वागतो ते. शुभम स्वतःशीच बडबड करत होता. नंतर मोबाईलमध्ये टाईम बघितला तर शुभम ऑफिसमध्ये जाण्यासाठी आपलं आवरू लागला. शुभम नाश्ता करायला खाली डायनिंग टेबलजवळ आला तर तिथे आई, बाबा आणि शुभ्रा आधीच बसले होते. शुभमला आलेला बघून सुद्धा कोणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आई, मला नाश्ता दे, शुभम आपल्या खुर्चीवर येऊन बसत म्हणाला. तरीसुद्धा आईने त्याचं ऐकून न ऐकल्यासारखं केलं. शुभमनी 2 मिनिटं वाट बघितली आणि रागातच आपली बॅग घेऊन ऑफिसला निघून गेला. आधीच जड झालेलं डोकं आणि नाश्ता न केल्यामुळे शुभमचं डोकं खूपच दुखायला लागलं होतं आणि याच कारणामुळे आज शुभमचा राग सगळ्या स्टाफवर निघत होता. इकडे नागपूरला सकाळी रुहीला जरा उशिराच जाग आली. रुहीने घड्याळात टाईम बघितला तर 11 वाजत आले होते. बापरे, इतका वेळ कशी झोपले मी? तिकडं घरी तर मला 6च्या आत जाग येत होती. इतका उशीर तर मी कधीच झोपले नाही. आता इतका उशीर झोपले तर आई काही मला सोडणार नाही. आई, मला नाश्ता दे गं, मी आलेच फ्रेश होऊन, रुही बाथरूममध्ये जाता जाता ओरडली. पण अचानक रुहीच्या लक्षात आलं, घरात तर कोणीच नाही. आज आपण घरात एकटेच आहोत.
मला नाश्ता द्यायला माझी आई नाही. मला आज माझ्याच हाताने नाश्ता करून घ्यायचा आहे. आईचा विचार मनात येऊन रुहीच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं. रुही तशीच बाथरूममध्ये न जाता इकडे घरात हॉलमध्ये आली. हॉलमध्ये असणाऱ्या आई-बाबांचा फोटो बघून रुहीला आपले अश्रू आवरता आवरले नाही. आज खूप दिवसांनी रुही हुंदके देऊन देऊन रडत होती. आई-बाबा गेल्यानंतर लगेच तिचं लग्न झालं. त्यानंतर रुही तिच्या पेपरसाठी नागपूरला आली. पण तेव्हा साक्षीसोबत होती, त्यामुळे रुहीला जास्त काही वाटलं नव्हतं. पण आज रुही आपल्या घरात एकटीच होती, त्यामुळे रुहीच्या सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या आणि त्यामुळे तिला खूप एकटं एकटं असं वाटायला लागलं. म्हणूनच रुही आज खूप रडत होती. आई बाबा असताना कधीच रुहीला घरात एकटं राहावं लागलं नव्हतं. ती नेहमी तिच्या आईबाबांसोबतच त्यांच्या मागे मागे होती. त्यामुळे तिला एकटीने या घरात राहायची सवय नव्हती. थोड्या वेळात स्वतःला सावरून रुही थोडी शांत झाली. रुहीने एकदा घरभर आपली नजर फिरवली. आता घर बंदच असल्यामुळे घरात थोडीफार धूळ साठली होती. आज घर आवरूया विचार करतच रुही उठली. आधी स्वतःसाठी थोडा नाश्ता करून मग रुही तिच्या कामाला लागली. टीव्हीवर मस्त गाणं लावून रुही तिचं काम आवरत होती. इतक्यात टीव्हीवर लागलेलं गाणं ऐकून रुहीला शुभमची खूप आठवण आली. जेव्हा लोणावळ्याच्या ट्रिपला सगळे गेले होते तेव्हा सेम हेच गाणं लागलं होतं, जेव्हा रुही शुभमच्या मिठीमध्ये होती. टिक टिक वाजती डोक्यात, धडधड वाढती ठोक्यात. सेम इकडे ऑफिसमध्ये आपल्या केबिनमध्ये बसलेला शुभम डोळे मिटून बसला होता. अचानक त्यालासुद्धा तोच सीन, तेच सॉन्ग डोळ्यासमोरून गेलं आणि शुभमसुद्धा त्याच विचारात गेला. क्रमशः. कधी कधी एक छोटासा गैरसमज आयुष्यात मोठं अंतर निर्माण करतो. रुहीने फक्त काळजीपोटी केलेला कॉल आणि शुभमच्या नशेत बोललेल्या शब्दांनी दोघांच्या आयुष्यात पुन्हा एकदा दुःखाचं वादळ उठवलं. तिचं प्रेम खरं होतं, पण त्याला ते समजायला अजून वेळ लागणार होता. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.